आज आपण कांदा भजी करणार आहेत. मी बारीक कांदे कोंबडा कांद्यासारखे कापून घेतले मस्त उभे. आपण आता त्याच्यात मीठ लावू. मीठ मस्त याचं असं चोळून घेऊ थोडं, म्हणजे याला पाणी सुटतं. मीठ लावून पाच मिनटं असाच कांदा ठेवायचा, म्हणजे त्याला पाणी सुटेपर्यंत. हे बघा, कांद्याला मस्त पाणी सुटलं. आपण आता याच्यात पहिले मीठ टाकलेले, पण आता थोडं मीठ टाकू. एक चमच ओवा टाकू, एक चमच मसाला टाकू, लाल मसाला, ही वाटी छोटी वाटीभर तांदळाचं पीठ टाकू. त्याच वाटीने आपण अडीच वाट्या डाळीचं पीठ टाकणार आहे. आणि आपण कांद्याच्याच पाणीने पीठ मळणार आहे भजींचं. पाणी आपण टाकायचं नाही, लागलं तर टाकायचं. हे बघा, अशा प्रकारचं पीठ तयार केलं भजींचं. जशा हॉटेलमध्ये भेटते ना तशा कुरकुरीत भजी येईल. मस्त तेल गरम करत ठेवलं. आपण सोडा खार नाही, सोडा नाही टाकता आपण तेल टाकायचं थोडं गरम तेल याच्यात. ते मिक्स करून घेऊ आता आपण. तेल मस्त तापून गेलं आपलं. मी आता भज्या काढते त्याच्यात. या प्रकारचे सगळ्या भज्या करून घेते मी आता. हे बघा किती मस्त आला. याला खेकडा भजी पण म्हणतो आपण, कांदा भजी पण म्हणतो आपण. मस्त हॉटेलसारख्या कुरकुरीत येतील. अजून दोन मिनटं तळून घेते आणि मग मी काढून दाखवते तुम्हाला. मी आता ही भजी काढून घेते ताटात. त्याच प्रकारच्या दुसऱ्यांदा पण मी भज्या काढून घेतल्या. या पण मी काढून घेते. आता मी सगळ्या अशा प्रकारच्या भज्या सगळ्या काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, हॉटेलसारखी कुरकुरीत कांदा भजी. अशी भजी करून बघा. हे बघा, कशी वाटते कांदा भजी हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही अशी भजी करून बघा.